माऊली, व्हेरायटी कोणती आहे कोबीची?
20.
काय भाव गेली आज?
600.
600 रुपये क्विंटल. वीर ना? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वीर व्हेरायटी, 600 रुपये क्विंटल. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
चनकापूर.
तालुका?
कळवण.
धन्यवाद दादा. 600 रुपये क्विंटल. मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो आजची. काकांना आणलेला आहे अशा प्रकारचं बीट. लालिमा का काका आहे? लालिमा ना?
चालेल.
याच्या किती व्हेरायटी आहेत तुमच्या माहितीनुसार?
हा.
तुमच्या माहितीनुसार किती व्हेरायटी आहेत त्याच्यात? ही एक लालिमा,
लालिमा आहे आणि अजून आपले.
सकाटा नाही, ही लालिमा ही चांगली आहे का व्हेरायटी?
हो, चांगली एक नंबर.
काय भाव गेला?
ही 1000ला पुडी.
हे काय भाव गेला आज?
आणि एक 500 वाली पुडी आहे. ही थोडीशी ही महागाची.
अच्छा, ही महागाची आहे. आज काय भाव दिला एक नंबरला?
हे 1650 रुपये.
1650. आणि कमीत कमी भाव?
कमीत कमी 500.
500. धन्यवाद. एकदा गावाचं नाव सांगा आपलं.
मौजे सुकेणे.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 1650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा एक नंबर माल झालेला आहे, काकाने आणलेला आहे. नवतेज मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता, 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. काका, किती तोडा आहे?
हा, दुसरा.
किती तोडा आहे? दुसरा. धन्यवाद. 3500 रुपये क्विंटल नवतेज मिरची अशा प्रकारची. तुमची आहे का हे कोणाची? तलवार. अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो, 3600 रुपये क्विंटल मिरची पाहू शकता, 3600 रुपये क्विंटल. अशा प्रकारची ज्वाला मिरची गेलेली आहे, 4000 रुपये क्विंटल. दादा, लेबल आहे का इथं? बघू. 4000 रुपये राऊंड फिगर. माऊली, काल काय भाव गेली होती?
4000.
आज पण तोच भाव. 4000 रुपये क्विंटल ज्वाला मिरची आजचे बाजारभाव झालेले बांधलेले आहेत. अशा प्रकारची अद्रक पाहू शकतो मित्रांनो, आजच्या अद्रकचे आज बाजारभाव झालेले आहेत 3400 रुपये क्विंटल, 3400 रुपये क्विंटल अद्रक. 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारची वाल पापडी पाहू शकतो मित्रांनो, 4500 रुपये क्विंटल वाल. 5.5 गेला ना? 6005. अच्छा, 6005 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, वाल पापडी 6005 रुपये क्विंटल. धन्यवाद. दोन लेवल पाहिजे का? 6500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, वाल पापडी. हां, 2 मिनिटं दादा. 6500 रुपये क्विंटल.
7000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 7000 रुपये क्विंटल वालपापडी. घ्या. माणसं नाही आहेत. 1170 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1170 रुपये शेकडा मेथी, 1170 रुपये शेकडा कोथिंबीर. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1170 रुपये शेकडा कोथिंबीर. 1410 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1410 रुपये शेकडा. 1 किलो प्लस जुडे आहे. 1410 रुपये शेकडा. 3400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 3400 रुपये शेकडा. 4050 रुपये शेकडा.
मोठा आहे का?
4050 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 4050 रुपये शेकडा, 4050. 2605 रुपये मेथी, 2605 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 2605 रुपये शेकडा मेथी. 3200 रुपये शेकडा, 3200 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 3200. 1100 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 1100 रुपये शेकडा कांदा, 1100. 2000 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. लहान जुडे थोडी, 2000 रुपये शेकडा कांदा. 3020 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा 3020 रुपये शेकडा कांदा, 3020 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कांदा.
इकडं भरा तुम्ही, इकडे शेवटचा वकाल इकडे भरा.
4750 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4750 रुपये क्विंटल घेवडा,
माल डेंजर आहे रे एकदम.
4750 रुपये क्विंटल. चांगला गेला 4750
एकदम आहे.
एकदम. 7000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
7,000 रुपये क्विंटल. हो, व्हेरायटी कोणती हो?
देव्यानी, देव्यानी.
देवयानी व्हेरायटी. 7,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. घ्या. 9,000 रुपये क्विंटल अशा प्रकार. कोणती व्हेरायटी दादा ही?
व्हरायटी आयला याचा नाव बी येत नाही रे मला.
हा. मोरलेटा.
काय रे?
मोरलेटा.
कुकडं आहे रे?
मोरलेटा, मोरलेटा.
मुरलेडा, मुरलेडा.
थोडा माल बघू द्या जरा.
शूटिंग नको काढू रे माझी, काय सांगणार, तोंड येत आहे.
हा, जाऊ द्या. 9,000 रुपये क्विंटल.